आणि पावसाचे आगमन झालेले आहेत.
जरा बाउन्सर दे भाई.
पावसाचं आगमन झालंय. छत्री घेतली मी. आता इकडे चाललोय. या इकडे काय आहे बघूया. ये बाबुली, छत्रीत ये, छत्रीत ये, लवकर ये, लवकर ये. पाऊस आले, पाऊस आले, पाऊस आलाय, पाऊस आला ना बाबुली? हा? पाऊस यायला लागलाय थोडा थोडा, तर पटापट आता घरी जातो है ना अंजू? पोरांचा येते का?
हा, येते येते.
मला पकडा जाम.
छत्री उलटी पालटी होणार हा.
अरे इथं कॅमेरा बघू. टायगर कुठे आहे?
मागे येतो.
पाऊस आलाय आणि आमचं बघा आता हे काय चाललंय.
चल चल, इथे हळूहळू चला.
चल बाबुडी, चल लवकर, भागो भागो भागो. भिजत भिजत जाऊया आपण, भिजत. हा का टायगर? आपण भिगूया भिगूया. हा रस्ता काढलाय कुठून आता? चला.
काय माहिती बाबा. हा, तिथे पण एवढी मोठी आणली वा.
वा वा, मस्त मस्त छत्री आणली. अरे माझ्या एकट्या पुरता आणले.
ठीक आहे, जोरात नाही येते, ठीक आहे. एवढा पाऊस खाली जात
ती मोठीवाली आणायची ना मग.
अरे जी भेटली ती बॅगेत टाकले मी. टायगर पळ लवकर, फटाफट चल. टायगर आता भिजणार आहे माझा. आणि चला फटाफट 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 चलो, चल लवकर. हवा पण सुटले, पाऊस पण सुटलाय आणि आता आम्ही फटाफट निघतो. 6 वाजत आलेत संध्याकाळचे. तर म्हटलं लवकर आता जाऊया. पावसाची हजेरी चालू झाली, पावसाने हजेरी लावली.
तिथे जागा पण नाही कुठे उभं राहायला.
उभं राहायचं ते जंगलातच, जंगलातच, बाकी कुठं नाही. टायगर चल पटापट. आता नाही पुढे पळत रे, आता बरोबर संगतीत चालतोय आमच्या. चल चल, त्यांचा बॉल नाही भेटणार आपल्याला. पाय दुखले ग माझ्या बाळाचे, माझ्या बाळाचे पाय दुखले आता. चलो भागो भागो भागो, चला चल. गेला अंजू पाऊस. मग हा रस्ता किती भारी काढलाय, पायवाट बघा ही. दोघी चालल्यात पुढं. चल चल चल. टायगर पण सेफ्टी करतोय आमची, थांबतोय सगळ्यांना बरोबर घ्यायला. आता सगळी यायला लागलीत, खाली उतरायला लागलीत आहे ना. 6 वाजलेत ना अंजू, बघ कशी चप्पल वाकडी होते ना. चल बाबुली, चल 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 चल, दादा येतोय पुढे, चल. दादाला जायचं होतं तिकडं, तिकडं कुठं नेतोय? काय नाही तिथं अगं, सगळी सडक आहे नुसती आणि काय नाही, नुसतं सरळ रोड आहे बस, आणि आजूबाजूला घनदाट जंगल बस. आपण उतरताना बघ आता किती फटाफट उतरू. हे एवढ्या संध्याकाळच्या आता वरती. हा मी लपणार ते झाडाच्या इथं. तू पुढे गेल्यावर बोलायचं, टायगर मम्मी कुठे आहे, हॅलो मम्मी कुठे आहे, असं बोलत राहा फक्त. कुठे गेली मम्मी, शोध शोध असं कर. आणि मग चावणार नाही तिथं साप बीप झाडाच्या पलीकडं. चल ना, चला.
चला चला.
काय झालंय बघतोय. चल चल चल, चला भागो टायगर, भागो भागो भागो. ए अरे पळ ना तू पण बाबा, तू थांबला की. हा पुढे पळ ना, मी एकटीलाच मागं राहू द्या. मग तो शाणा येईल, शातीर आहे, त्याला माहिती लपते म्हणून तो थांबतो बाहेर.
चल.
चला चलो, तिथं मस्त जागा होती.
मला तुझ्या हात छातीत दुखतंय का काय?
आता आम्ही निघालो परत. किती वाजले का अंजू? 6 वाजून गेले असतील है ना. घरी जायला निघालो. टायगर पण चांगलाच दमलाय, पाऊस पण चालू झालाय आणि हा टायगर लागलाय गवत खायला. बाबू चल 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 चला.
पावसात उभा राहत
अजून लोकांची रहदारी चालूच आहे. इथे लोक राहिलात का रे?
अरे त्या टायगरला पाणी ठेवायचं.
हा पुढं राहायला, इकडे नाही राहायला, इथे राहतात काय लोक? नाही ना, नाही ना. मग तुम्ही फिरायला चाललेत ना वर? हां मग आला पाऊस ना एवढ्या रात्री संध्याकाळचे. अरे वा वा, thank you.
मच्छ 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 मच्छ
चला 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 चला.
मच्छ मच्छ मध्ये आम्ही
हा हरियाली, nature.
ग्रीनरी ग्रीनरी.
ए नटुरे नटुरे, मराठीत nature चं नटुरे.
कोण टाकलं ना, तोच टाकला वाटतं.
नटुरे
मी बोलले स्पेलिंग चुकीचं टाकले बोल.
नाही, नटुरे. बाबू काय रे, गवत खाऊ नको, चल.
जेवून जाऊया, जेवून.
टायगरला ग्रीनरी आवडले. गेला पाऊस बाय, गेला पाऊस. बंद कर आता तुझी छत्री.
तू व्हिडिओ काढ. ए तो शॉर्ट नाही तर लपू शकतोस तू.
हा इथून मला लपायला पाठवते बघा. ही कुठं बघा, खाली जा.
ए मम्मी, आम्ही आता सीएसटी ला जाणार आहे जेवून.
हे बघा इकडे खाली पण ते लपायला जा. किती शहाणी पोरगी.
हे जाऊया ना आता आम्ही.
चल चल, आहेत सगळे, कोण तुला सोडून जाणार नाही. सारखं मागं बघतोय शाणा. चल चला, एकदम भागो टायगर जोरात. टायगर आपण दोघं जाऊ भागूया. थांब, हे पकड रे. भागो, भागो, भागो.
भागाव आणि जावा खालती.
हा इथं चान्स आहे मला लपायचा.
ए नको जाऊ तिकडे, स्मशानाच्या इकडे जाशील.
नाही नाही, इथं एक पायरी फक्त, एक पायरी पुढे पुढे चालते.
चल चल चल, एक दोन तीन, चल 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 चल.
चला चलो भागो. आणि पुढे गेलो, पुढे गेलो, उभा उभा.
ह्याला म्हणतात युट्यूब साठी मेहनत.
टायगर मम्मा कुठे आहे?
चला.
टायगर मम्मी कुठे आहे?
मम्मी गेली घरी.
ही.
अरे, या जर्मन शेपर्डला हुशार आहे.
हुशार आहे माझ्या सोन्याला. मी शोधून कशी जाईल? चला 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 चला, शोधून काढला बरोबर मला. हे कुठून शोधून आला तो? हा
इकडून आला, इकडे गेला, मग इकडून आला आणि मग लगेच खाली गेला.
हा, अरे माझ्या पोराला एवढा दम लागला बाबा.
त्याला लय पडला, 2 मिनिटं थांबव जरा.
टायगर सोबत थोडासा प्रँक केला, लपली जाऊन तिथे. म्हटलं बघूया टायगर कसा हे होतो, रिॲक्ट होतो. तर टायगर मम्माशिवाय एक क्षण सुद्धा राहू शकत नाही माझा बाबुड्या. तो बघा आहे पुढं अजून उभा. चला चला, टायगर फार दमलाय. आता जवळ आलोय, थोडंच आता अंतर राहिलंय. चांगलीच पायपीट झाली.
थोडा अंतर राहिलं तर जास्त राहिलं.
ए झालं आता, थोडंच आहे, कुठे जास्त आहे बघ.
पण जाताना खूप लांब.
हा जाताना लांब वाटतं ग, येताना पटकन येतोय का? आलो आता उतरलं की हे बघ मंदिर आलं खाली. एक डॉगी आहे तिथे,
ये बघा तो टायगर.
तो काय नाही करणार आपला टायगर कोणाला काय. हे आता गेली असती माती तोंडात तिच्या चांगलीच दबाक कनी आपटली असतीस तर.
काय ग,
काय झालं बाई, चक्कर आली तुला?
काय करायचं होतं तुला?
पाय पडायचे खंडोबाच्या मंदिराच्या, मंदिराच्या पाया पडायचे तुला.
अगं मी त्याच्याकडे बघत होती,
जायचं खंडोबाच्या मंदिरात?
मी त्याच्याकडे बघत होती तर
जाऊया ना भेळपुरीला.
भिवपुरीला मस्त तिथे पूर्ण धबधबा आहे.
भिवपुरी. ए अंजू कुठं आली का भिवपुरी?
भेळपुरी.
ए आबघ आबघ, ए ढकलू नको ना, ए पागल. ते बघ ते तिकडे त्यांचं मैत जळतंय बघ कोणाचं.
तुम्ही पण नीट चला, नीट चला.
हे आलं, हे ताईच्या.
भांडण झालं का? ते भांडण झालं वाटतं.
अरे काय नाही चाललंय, अशीच मारतायत बोंबलतायत. अरे का बोंबलतायत पण हे असे?
पागल आहेत ते.
काय झालंय? फोटो काढतायत
फुल चेअरअप करतात एकमेकांना.
मग.
चेअरअप करतात, चेअरअप. शिवाय चेहरा.
मला वाटलं आपल्या इथलेच आहेत का काय ते. ए ए ए टायगर, टायगर काय आहे गवतामध्ये?
इकडून चल टायगर.
हा ना, गवतातून इकडे चल. बघा यांचा फोटोशूट बघा आणि कशी ओरडतायत. हे बघा आता हा पोरगा या डुकरांबरोबर मारामाऱ्या करायला लागलाय. इथं अशी डुकरं आहेत वरती बघा, अशी सोडलेली आहेत घाणीमध्ये. ए मूर्ख, ए मूर्ख मुला. मग आता याला मूर्ख बोलल्यावर म्हणाल तुम्ही मूर्ख नका बोलू ताई याला, पण हा असा का करतोय? हा आता या डुकरांच्या मागे जायची काय गरज आहे याला? ए याला खालून नीट घ्या, खाली समीर कुत्रे आहेत सुमित. ए ए ए ए लेडीज आहे, लेडीज बाबू, लेडीज. इकडे चल, चल उतर खाली चल. हे बघा आता इथून आम्ही उतरलो आणि हा मंदिर खंडोबाचा. तर आता जातो. हे बघा, ए ती स्मशानाची चिमणी बघ मोठी लावली आता आहे ना. हा हे बघा आमच्या इथे स्मशान आहे आणि त्या स्मशानाला अशी मोठी चिमणी लावलेली आहे. धूर असा चांगला वरती पास होतोय. आणि त्या तिकडे संपूर्ण ती झोपडपट्टी आहे रामजीनगरची. अजून ही सगळी इथं काम चालू आहे. अजून इथं बहुतेक इथं रिटेरिंग वॉलचं काम चालू आहे. आणि खाली तिकडे शाळा आहे ती. हां हां,
तुम्ही तिथे कुत्रे येतात, थांब.
फायनली घरी आलो. टायगरचे मित्र भेटले टायगरला, मस्त उड्या मारतायत. येड्या, येड्याचा पाय लंगडतोय अजून. टायगरला एकदम दम लागलाय, लय दम लागलाय टायगरला. बघा पंखा चालू केलाय. झोप बाबू, झोप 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 जरा, झोप झोप, हा झोप. हा ना, दम टाकतोय बघ ना कसा. तर फायनली घरी पोचलोय आणि टायगर पण दम खातोय आता, पाणी पिलाय. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि नवीन असेल तर माझ्या चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. बाय.